सोशल मीडियावर असे व्हिडिओ व्हायरल होतात ज्यात लोक घाईत जीव धोक्यात घालतात, पण तरीही लोकांमध्ये काहीच बदल होत नाही. त्यांना वाटतं की आपण प्रत्येक ठिकाणी लवकर पोचावं. अशाच एका कार चालकाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये रेल्वे क्रॉसिंगवरील असल्याचा हा व्हिडिओ दिसत आहे, जिथे एक व्यक्ती गेट बंद असूनही त्याची कार त्या खालून बाहेर काढते. CCTV फुटेजमध्ये नोंदवलेल्या माहितीनुसार हा व्हिडिओ एका रेल्वे क्रॉसिंगजवळचा आहे. हा व्हिडिओ कुठला आहे याबाबत अद्याप माहिती कळू शकलेली नाही. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक कार चालक बंद गेटच्या खालून आपली गाडी घालतो आणि रेल्वे रूळ ओलांडतो. पुढे त्याची गाडी गेटमध्ये अडकते आणि मागे लगेच एक ट्रेन वेगात तेथून जाते. मात्र यानंतर ड्रायव्हर गाडी थांबवत नाही. तो गेट खालून गाडी बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो आणि शेवटी त्याचा प्रयत्न यशस्वी होतो. मात्र हे किती धोक्याचं आहे अशा सुद्धा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत.